एका महाविद्यालयामध्ये शिकणारी एक सतरा वर्षाची तरुणी होती आणि ती नेहमीप्रमाणे तिच्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये शिकायला जायची आणि त्या ठिकाणी शिकवणारा एक शिक्षक होता आणि त्या शिक्षकाला ती जी तरुणी आहे ती मोठ्या प्रमाणात आवडू लागली. त्या शिक्षकानं त्या तरुणीचा विद्यार्थिनीचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्या मोबाईल नंबरवर तो मेसेज पाठवू लागला आणि ती जेव्हा तरुणी उत्तर देत नव्हती तेव्हा तो शिक्षक त्या विद्यार्थिनीला व्हिडिओ कॉलसुद्धा करू लागला आणि व्हिडिओ कॉलवर नको तसं बोलू लागला, नको तसं दाखवू लागला. या सगळ्या गोष्टीला मुलीनं काही प्रतिसाद दिला नाही. मग जेव्हा त्या शिक्षकानं त्या मुलीला त्याच शाळेच्या कॉलेजच्या स्टाफ रूममध्ये बोलवलं आणि धक्कादायक कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली. याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक महाविद्यालय आहे आणि याच महाविद्यालयामध्ये शिकणारी एक सतरा वर्षाची तरुणी आहे, मुलगी आहे. ती नेहमीप्रमाणे तिच्या कॉलेजला जायची, कॉलेजहून वापस यायची, पण मात्र त्या कॉलेजमध्ये शिकवणारा एक शिक्षक होता. त्या शिक्षकाची नजर या तरुणीवर वाईट पद्धतीनं पडू लागली आणि त्यानं याच माध्यमातून त्या तरुणीचा मोबाईल नंबरसुद्धा मिळवलेला होता. मग मोबाईलवर संध्याकाळी तो तिला मेसेज करायचा आणि जेव्हा ती मेसेजचा रिप्लाय देत नव्हती तेव्हा तो तिला व्हिडिओ कॉलसुद्धा करायचा. आता ती जी तरुणी आहे ती त्या शिक्षकाला कुठल्याही पद्धतीनं प्रतिसाद देत नव्हती, म्हणून त्या शिक्षकानं तिला I love you असा मेसेज पाठवायला सुरुवात केली आणि वारंवार तो तोच प्रकार करत होता. पण मात्र ती तरुणी त्याला विरोध करत होती, तरीसुद्धा तो शिक्षक तिच्याच मागं लागलेला होता. मग एक दिवस अशाच पद्धतीनं त्या महाविद्यालयाच्या स्टाफ रूममध्ये कोणी नसताना त्या तरुणीला त्यानं बोलवलं आणि मला चुंबन देतेस का, पप्पी देतेस का, असं तो त्या तरुणीला म्हणू लागला. आता मात्र त्या विद्यार्थिनीने ही सगळी गोष्ट सहन केली नाही आणि तात्काळ तिनं वानवडीचं पोलीस स्टेशन गाठलं परिवारासह आणि तो जो आरोपी शिक्षक आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुद्धा गांभीर्याने या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि तो जो आरोपी शिक्षक आहे त्याचं नाव आहे रमेश चव्हाण, याला पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. शिक्षकाच्या आणि विद्यार्थ्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे. पुण्याला विद्याचं माहेरघर म्हटलं जातं, मग त्याच विद्येच्या माहेरघरामध्ये कशा पद्धतीनं घडतंय गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये घडताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण गोष्टींच्या घटनांच्या माध्यमातून लक्षात येतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.